तर मित्रांनो, फायनलला प्रथम आणि तर मित्रांनो, सादिकले बंधू यांची प्रथम क्रमांक आलाय सर्जा आणि पाहिजे ना. तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आलो ते म्हणजे साताड बंदर येथे. तर आजचं प्रमुख आकर्षण आहे ते म्हणजे आज राहुल पाटील आणि आज मथुर येणार आहे आणि तसेच आज लकी ड्रॉसाठी कर्नाटकी जोडी आहे. तर चला तर, आणि आपल्या आता गावातले सर्व बैल तिथे बांधले आहे सावलीमध्ये. तर चला बैल दाखवतो आपल्याला. तर मित्रांनो, आपल्या गावातली जोडी आहे शेखरदाची, हे मोरा आणि राजा ना. तर मित्रांनो, हा आहे राजा. विघ्नेश, कुठल्या गटाला आहे जोड? 19व्या गटाला ना. तर मित्रांनो, हा बरेच वर्ष, 10-12 वर्ष नक्कीच पळतो बैल आणि कायम नंबरातच आहे. तर मित्रांनो, ही विक्रांताची जोडी आहे, विक्रांत म्हात्रे कोरलई. याचं नाव आहे हरण्या आणि हा सोन्या. तर मित्रांनो, ही आहे 22व्या गटामध्ये. मित्रांनो, आजच्या शर्यतीला टोटल गट आहेत बैलगाडीचे 36 गट आहेत आणि घोडागाडीचे 2 गट आहेत, म्हणजे आज टोटल 38 गट आहेत जवळपास आहे. नाही म्हटलं ना तर 290 ते 300 गाड्या आज आहेत शर्यतीसाठी. आणि प्लस आज मुरुडला पण शर्यती आहेत, तर मुरुडचे अपडेट पण आपण नक्कीच देऊ तुम्हाला.
मित्रांनो, मथुर अजून आला नाही, थोड्याच वेळात येणार आहे.
चला तर मित्रांनो, जाऊन बघूया आता मथुरला.
आणि मुरुडची अपडेट अशी आहे की भरतशेठ बेलोशे यांनी प्रथम क्रमांक आला यांचा.
तर मित्रांनो, आजचं आकर्षण म्हणजे आज कर्नाटकी जोडी आहे लकी ड्रॉला आणि आज मथुर येणार आहे. मथुर तर अजून आला नाही आहे, पण बैल जोडी बघूया जाऊन. तर मित्रांनो, बघाल ना तर ते लकी ड्रॉला बैल जोडी आहे. बैल जोडीला इथे चिठ्ठी काढायचं काम लकी ड्रॉची.
किती आहे?
हा, 200 रुपये आहे ना तिकीट. लक बाय चान्स, कोणत्या नशिबा असेल डायरेक्ट बैल जोडीच भेटेल. काका, नाव का आपलं?
माझं नाव अप्पू बली, नाव घोडा किरण खंडेरावचा.
किरण खंडेराव.
हा, किरण.
नाव काय घोड्याचा?
घोड्याचं नाव
शिंगा.
शिंगा.
तर किती नंबर झाले आतापर्यंत आपले?
हा नवीनच आहे, पहिलाच बंदर आहे.
पहिलाच बंद आहे. तर जा पुढे घ्या. तर मित्रांनो, आता घाईत आहेत थोडे, तर घोड्यांचा पहिलाच गट सुटेल.
दुसरा घोडा आहे. मित्रा, हे घोडा कोणाचा आहे?
हा किरण खंडेराव.
घोडा किरण खापन त्यांचाच आहे. दोन्ही एकाच गटात आहेत. ह्याचं नाव काय?
डमरू.
डमरू. मित्रांनो, हे दोन्ही एकाच मालकाचे आहेत घोडे. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव यश पाटील.
यश. यश
यश संजय पाटील, नागाव.
घोडा?
घोड्या मालकाचं नाव मानस भगत, अलिबाग.
अलिबाग.
घोड्याचं नाव इंद्रा.
इंद्रा. आतापर्यंत किती नंबर आले आपल्या घोड्याचे?
बहुतेक शर्यतीत गुलाल भरपूर घेतले घोड्याने पहिल्या क्रमांकावर अंतरात.
तर किती झाले तरी अंदाजे?
चालू केल्यापासून नंबरच आहे
जवळ गेल्या वर्षीपासून माती
माती
मातीला.
कंटिन्यू गुलाल आहे.
माती बांद्रा दाखल आपण.
हा
वय काय असेल आपल्या घोड्याचं तरी आता?
4-5.
5-1 वर्ष आहे. शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो.
कुठल्या कुठल्या आला आता? पहिल्या का दुसऱ्या गटाला आहे?
दुसऱ्या गटात.
तिसऱ्या गटात.
3 गट आहेत घोड्याचे. तर मित्रांनो, ही जोड कुठली आहे आता? जोड कुठली आहे?
हा ही जोडी 14 आखमदा
ही जोड कुठली आहे? चौल जाखमाता ना? कुठल्या गटाला आहे?
20व्या गटात आहे.
20व्या. बैलांची नाव सांग.
हा बाबू तो माऊली.
बाबू आणि हा माऊली. आतापर्यंत किती नंबर झाले तरी?
तर जिथे हाकले तिथे विनर मध्येच आहेत. 5 नंबर घेतले.
ह्या वर्षात 5 नंबर.
5 नंबर.
आणि आधी
तीनदा 1 नंबर मारले, दोनदा 2 नंबर घेतले.
हे कायम वर्षात नंबरमध्येच आहे.
रेग्युलर मधले.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
आज आमची मरणाची शर्यत आहे. आज नंबर पाहिजे आम्हाला.
नक्कीच, कारण आज सर्वांची इच्छा असते की साताऱ्यात नंबरात बसावी. जॉकी कोण आहे आज आपल्या गाडीचा?
आज जॉकी संकेत म्हणून आहे, संकेत शिंदे
हा संकेत भाई.
भाई.
तर नाव काय आपलं?
आशिष नरेश मेहता.
आशिष नरेश मेहतर. तर बैलांची ओळख करून दे.
हा शिव शंभू.
शिव आणि शंभू.
हा जोडी मालून घ्यायची.
जोडी कुठली आहे? मालूम घ्यायची. तर किती शर्यत आहे आज?
काय
शर्यत किती आज आहे बैलांची?
आज तिसरी आहे.
तिसरी. हे आता नवीन जोड गेले
नवीन जोडच आहे. पहिल्यांदा म्हणजे इथं साताऱ्यात पहिल्यांदा आला.
साताऱ्यात पहिल्यांदा. म्हणजे बाकी कुठे आपली चिचघरला
बाकी चिचघरला आणि कातलपाड्याला
कातलपाड्याला नाही होती. आणि आता पहिले आपली जुनी फायनलचीच पण जोड होती ना?
फायनलची जोड होती.
तर आपली काय आठवण सांगशील तू?
आठवण अशी आहे की रोहा ठिकाणी एकदा गाड्या झाल्या होत्या. त्या ठिकाणी आमची गाडी पलटी होऊन पण फायनलला पहिली आलेली.
नक्कीच, कारण म्हणजे मला नाही माहीत, पण म्हणजे आमच्या गावातले बोलतात.
नाही होती, खरंच होती. छोटी बारकी जोड होती पण सर्जा राजा नाव होती. तेव्हा आमचे पप्पा हाकलायचे. आता पप्पा नाही तर आम्ही पप्पांची आवड म्हणून आम्ही गाडी आता पुढे चालवतो.
म्हणजे बऱ्याच वर्षांनी गाडी केली ना आपण? किती वर्षांनी केली?
हो, भरपूर वर्षांनी, तरी पण 13-14 वर्ष झाले असतील.
13-14 वर्षांनी. शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
मित्र, नाव काय आपलं?
जय निलेश पाटील.
जोडी कोणाची आहे?
जोडी गणेश कल्पेश पाटील, मांडवखार.
कुठला गाव? मांडवकर.
हा.
बैलांची ओळख करून द्या. हा
याचं नाव राजा बैजा आणि त्याचा राजा.
बाईजा आणि हा राजा.
हा.
कुठल्या आला गाडी जोडी?
15व्या गटात आहे.
15व्या गटात. आधी किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
आधी 4-5 नंबर झाले, लगातार 4 नंबर झाले.
कुठे कुठे?
फळी चिखली, कारले आणि पळीला 2.
पली, चिखली आणि कारलेला. कधीपासून नवीन जोडी आपली?
नाही.
यावर्षीच केले?
गेल्या वर्षी केली, गेल्या वर्षी हाकलली.
हे डायरेक्ट या वर्षी हाकलली. जॉकी कोण असतो? नाव काय बोला? स्वप्नील ना? स्वप्नील नागावकर ना? तर मित्रांनो, जॉकी स्वप्नील नागावकर असतो या जोडीवर. शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद. बस.
काका, नाव का आपलं?
माझा प्रशांत बबन भोईर.
हो. जोडी कोणती?
गोडी माझी.
स्वतःची आहे.
स्वतःची.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा मोठे.
मोत्या आणि हा चिनू ना?
हा चिनू.
चिनू प्रथमेश दादापैकी.
हा प्रथमेश.
प्रथमेश शेलके यांचे.
हा, आणि हा कदम निकालचा.
तर कधी आपण खरेदी केली? आता ह्या वर्षीच?
गेल्या वर्षी गेली, हा आता केला.
हा ह्या वर्षी केला.
3 महिने आले घेतले.
तर आपल्याकडे किती नंबर झाले जोडीचे?
नंबर आमचे तर तरी 5 बसले.
5. आणि आता लास्ट टाइम क्वार्टर फायनलला.
क्वार्टर गाडी आपली. आमच्या इकडं.
तिकडे क्वार्टर फायनल पलते.
इथं कुठे आता गेलाय बघायला.
बघायला गेले. नंतर मग आपण मानगावला नेली होती जोड?
मंगला ताल्याला नेलेली.
ताल्याला बसली नंबर?
पहिली बसली.
कुठल्या गटाला?
क्वार्टरला.
क्वार्टर फायनलला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
किरण अशोक वालेकर, वाघोली.
वाघोलीची आहे जोड.
हा, वाघोली.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा शांताराम मी बोलतो.
काय शांताराम?
हा शांताराम, तो जितू बोलतो.
जितू.
हा.
तर कुठल्या गटाला जोडी आपल्या?
आपली प्री क्वार्टरला.
प्री क्वार्टरला कायम प्री क्वार्टर.
हा काय.
किती नंबर झाले आपले जोड?
7 नंबर मारला यावर्षी.
यावर्षी 7.
हा सात.
आणि आधी काही किती झाले?
हा, त्या गेल्या वर्षी पण, त्याच्या अगोदर गेल्या वर्षी, त्याच्या पण गेल्या वर्षी मारले, त्याजवळ 7-8 नंबर मारले.
म्हणजे आपले किती वर्ष आपल्याकडे जोड पडले?
4-5 वर्ष.
4-5 वर्ष.
हो, 4.
तर मित्रांनो, वाघोलीचे आहेत काका. वाघोलीचे म्हटले की वालेकर नाना.
हा ते काका.
नातेवाईक आहेत आपले.
हा, म्हणजे आमचेच नाते.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा चालेल. Thank you.
तर मित्रांनो, हा बघा मथुर. तर मित्रांनो, आता मथुर चाललाय. आता दादा, कसं वाटलं आज अलिबागला येऊन?
चांगला वाटला. अलिबागकरांचा प्रेम तेवढा असू दे आमच्यावर तेवढाच, दरवर्षी येत जाऊ आम्ही.
तर राहुलला गेले?
ना, दादा आहेत अजून.
दादा आहेत.
हा.
तर आता कधी आले आपण?
आम्ही काल आलतो रात्री.
काल रात्री आले. आता कुठे शर्यत आहे?
हो, आता मुंबईला आमची शर्यत.
बोनिवली.
हा, बोनिवली. होय, आता गेल्यावर लगेच काढणार.
कोण आज पायरा कोण आहे?
हे निघू दादा मामा.
बिंजोडचा बादशाह मथुर.
तर मित्रांनो, ही पण सेमीफायनलला जोडी आहे. प्रतीक म्हात्रे वरसुल यांची आहे एक्का. दादा, त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? छब्या. कुठल्या सेमीलाच आहे ना आपली? भाटाला सेमीलाच असते आणि बांद्राला
15ला 7व्या गटात
किती नंबर झाला त्या वर्षात तरी?
तरी 10 वगैरे झाले असते.
10. आणि गेल्या वर्षी बस, गेल्या वर्षी आपली गेल्या वर्षी एकाचे नंबर, एक्क्याचे नंबर आले होते ना इथे?
हो हो, गेल्या वर्षी पण
4-5 नंबर झाले असतील. शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, साहिल म्हात्रे वेलवली ना, वेलवलीच ना आता यांची जोड आहे. हा चित्र आणि याचं नाव काय?
शूटर मारला
शूटर नाग्या. कुठल्या गटाला आहे जोडी?
Semi final.
Semifinal. आता काय आपली क्वार्टर आणि सेमीलाच आहे ना गाडी?
Semi continue semi.
किती किती नंबर झाले आपले या वर्षात?
आता लगातार 5 नंबर झाले, 2 1 नंबर, 3 1 नंबर आणि 2 2 नंबर.
5 नंबर. लास्ट टाइम आपण गेल्या वर्षी क्वार्टरलाच हाकलले ना याला, तेव्हा पण बरेच नंबर झाले.
क्वार्टर गेल्या वर्षी बैल नवीन होता तो त्यावेळी, दुसरा हा नवीन घेतला आता.
आणि हा आपले गेल्या वर्षी बरेच झालेत ना याचे.
हा गेल्या वर्षी सातारला गेलेली 4 वेळा शर्यत झाला, 3 वेळा बक्षीस झालं.
7-8ला पण नंबरात होते ना गेल्या वर्षी? 3 वेळा क्वार्टरलाच ना. शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
हा सर्व त्यांचा ग्रुप पूर्ण. दादा, नाव काय आपलं?
नाव ऋषिकेश पाटील. माझं नाव हा जिराड.
ऋषिकेश पाटील जिराड ना? तुझं नाव काय?
माझं नाव बंटी.
बंटी. फायनल गटामध्ये जोड आहे ना आपली?
फायनल गटात.
तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा 13 नंबरच्या खासदार सोन्या.
13 नंबर. कुठला?
तो खासदार सोन्या.
खासदार सोन्या. तर आपण हे नवीन जोड आहे ना आपली?
हो.
तर आपल्या किती नंबर झाले आधी? ह्या आधी 2 फायनल.
2 फायनल झाले.
कुठे? कातल पडाल दोन्ही?
कातल पडेल.
कितवा नंबर आला होता?
एकदा 3 नंबर, एकदा 2 नंबर.
3 नंबर आणि 2 नंबर. तर आता 7-8ला टायमिंग किती बसला आपला?
हा 3:41.
3:41 म्हणजे टॉपचा टायमिंग आहे दादा, सगळ्यात टॉपचा.
होय
म्हणजे त्या तेवढ्याच आहे मग 41-40 याच्यामध्येच.
होय होय, सगळ्या गटात त्याच टायमिंगचे आहेत.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, धन्यवाद.
जॉकी कोणता? तूच आहेस ना? नाव काय तुझं?
नंदकुमार.
जोडी पण तिथेच ठेवायला असते ना वाव्याला. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये आहे जोड आज. तर नाव काय आपलं?
तेलगे बंद.
तेलगे बंधू फणसापूर ना? याचं नाव काय?
त्याचं नाव पब्लिक किंग सुंदर्या, ओव्हरटॅक किंग बाईजा.
सुंदर्या. आणि ह्याचा बाईजा. तर किती टायमिंग झाला आपला?
3:41.
3:41. जॉकी कोण बसणार आहे?
आशीर्वाद सुद्धा.
आशीर्वाद सुतार. तर आपल्याकडे तेच असतात ना जॉकी?
हो, तेच.
अली बांद्राला क्वार्टरला असते ना?
हो.
क्वार्टरला आता लास्ट टाइम पण नंबरच होते गाडी. कुठे?
नवगावला नंबर घेतला आणि नांदगावला.
नवगाव आणि नांदगावला. आणि हा आत्ताच घेतला ना आपण, नवीन खरेदी आहे
हा काय, हा हा भाटाला पहिल्यांदा दाखवतोय, तो पण भाटाला पहिल्यांदा दाखवतोय.
सुंदर्या. बांद्राला सेमीफायनल फायनल पर्यंत पण धावलेला आहे.
हो, thank you.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
तर मित्रांनो, इथे सर्व या फायनलच्या गाड्या लागल्या आहेत. ही पण ही सेमीफायनलची आहे, त्या पाचची सर्व फायनलच्या गाड्या आहेत. तर मित्रांनो, थोड्याच वेळा फायनल गट सुद्धा मनोहर ठाकूर नागाव यांची आहे. परत मित्रांनो, ही महेश वर्तक नागाव यांची एक जोड आहे. ही मित्रांनो सादिकले बंधू नागाव यांचा सर्जा आणि बाईजा. ही आहे प्रणित ठाकूर. तर मित्रांनो, आता फायनल गट गेला आणि कालोख झालाय खूप, की बघूया कोण फायनल मारतो. तर मित्रांनो, सादिकले बंधू यांच्या दोन्ही गाड्या पहिला आणि दुसरा नंबर आलाय. तर मित्रांनो, फायनलला प्रथम आणि द्वितीय क्रमांक सादिकले बंधू. आकाश, कसं वाटतं की आपण एवढी मेहनत केली तर आपण काय बोलाल आपली इच्छा?
खूप आनंद झाला. एक
गेल्या वर्षी पण आपली गेल्या वर्षी पण 3 नंबर झाले ना?
फायनल मला फायनल मारायची इच्छा होती आमची. हो, 3 नंबर, 2 नंबर झाले.
2 वेळा नंबर आले आणि आज दोन्ही गाड्या आपल्या.
हा, दोन गेले होते, 2 नंबर. आज दोन गाड्या.
तर मालकांविषयी आपण काय बोलाल की
मालक आमचे खूप चांगले.
आज आलेच?
नाही, बाहेर गावी.
तर मित्रांनो, सादिकले बंधू यांची प्रथम क्रमांक आलाय, सर्जा आणि बाईजा ना?
सर्जन पाहिजे.
तर कसं वाटतं आज एवढ्या आता जवळपास 10 एक गाड्यांवर नंबर आला ना तुझा, तर कसं वाटतं आज?
हो, मस्त वाटते.
इच्छा पूर्ण झाली साधे?
हो, सातारच्या फायनल मारायची इच्छा होती.
तर काय बोलशील तू आज?
हिंदा केसरीचा मानकरी आहे.
बोल.
या सगळे, या सगळे या.
तर फायनलला द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. तर नाव काय हो जोडीचं?
भिंगरी आणि हे सोन्या दोन्ही भिंगरी सोन्या आणि सर्जा पाहिजे.
दोन्ही सादिकले जोडी, सादिकले बंधू यांचेच ना? तर कसं वाटतं तुला आज?
मस्त, इच्छा पूर्ण झाल्या सगळ्या.
आणि एका मालकाच्या दोन्ही गाड्या पण नंबर आले काय?
दोन्ही एक
गेल्या वर्षी पण आपल्या किती?
नंबर.
गेल्या वर्षी दोन.
दोन्ही.
तर काय बोलशील दादा, मालकांविषयी काय बोलशील तू?
हा, काय ना, मालक आम्हाला कमीच नाही तुम्ही.
मालकाविषयी काय बोलशील आपली? तर काय इच्छा काय अजून आपली?
काय ना, बास इच्छा पुऱ्या सातारची फायनल.
बांद्राची फायनलवर मारायची आहे का?
मारू मारू, नक्की प्रयत्न करू.
नक्कीच शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
हा,
पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
तर मित्र, आज कसं वाटतं तुला?
एकदम आनंद झाला आम्हाला. आमचं खूप वर्षाचं स्वप्न होतं ते आज बैलाने आमचं पूर्ण केलं.
तर नक्कीच, आणि स्वप्न पूर्ण झालं, पण आज आपल्या दोन्ही गाड्या नंबरात आहेत.
दोन्ही ज्या महाराष्ट्र सगळं मंडळी खुश आहे, हेच आम्हाला पाहिजे होतं आणि ते आम्हाला आपल्या बैला मिळालं.
बांद्रात पण आपली तशीच चालते आणि भाटाला पण थोडासाठी हे झालं ना तर आपल्या तिन्ही पण गाड्या असतात फायनलला.
तिन्ही पण बातम्या एक सेकंदासाठी हुकली आमची.
गेलती गाडी ना, तिन्ही पण आले.
नक्कीच, कारण एवढ्या आपल्या स्वतःच्या दोन गाड्या बसणं म्हणजे खूप मोठं आहे आणि आपलं हिंदकेसरी मैदान म्हणू शकतो आपण आपल्या इकडचं अलिबाग, मुरुड, रोहा. तर इच्छा पूर्ण झाली.
मित्रांनो, आनंद पाऊस. ते मित्रांनो, आपली 22व्या गटामध्ये आपल्या गावातली जोडी नम्रात आलाय, ते तृतीय क्रमांक आलाय. नाव काय? हरण्या आणि सोन्या. तर विक्रांत, आज कसं वाटतंय गाडी नम्रात आले?
मस्त वाटतं.
किती तिसरा वर्ष आहे ना आपला?
हो.
तिन्ही वर्ष गाडी नम्रात आहे ना? तर जीत, काय बोलशील आज तू?
काय नाही, हॅपी आहे, खुश आहे.
बोल गे. मित्रांनो, आता आजच्या शर्यतीला खूप टाइम वेळ झाला. फायनल जवळपास 7 वाजले फायनल सुटायला, तर आणि म्हणून आज आपले जास्त व्हिडिओ करायला भेटला नाही. तर मित्रांनो, आता आपल्या पुढल्या शर्यतीपासून आपण एक नवीन उपक्रम करणार आहोत, ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगू नक्कीच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.